नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत व्हॅनिला आईस्क्रीम ही रेसिपी. तर त्याच्यासाठी
आपण दूध घेतोय. दूध घेतले, हे आपण कच्चं दूध घेतलेलं आहे. पिशवी ज्या मिळतात त्याच्यातलं घेतलं तरी चालेल किंवा घरातलं फक्त न तापवलेलं आपण दूध घेतलं हे.
म्हणजे क्रीम सहित येते, थोडक्यात क्रीमी होतं हे.
हा, क्रीम सहित घेतलेलं आहे. हो, तर 1 कप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 1/4 कप मिल्क पावडर घालतोय आणि हे दूध आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं आहे.
आणि ते सगळं आता एकजीव करून घेऊया.
हां, एकजीव करून घेऊया आपण हे सगळं.
म्हणजे थोडक्यात जी मिल्क पावडर दुधात घातली आहे ती पटकन मिक्स होत नाही, त्याला बराच वेळ थोडंसं एकजीव करावं लागतं.
हां,
त्यामुळे 1-2 मिनटं आपण ही सगळी मिल्क पावडर जी आहे ती सगळी मस्त दुधाला लावून घेऊया.
साधारण 2 ते 3 मिनिटं आपण छान ह्याला मिक्स करून घेतलं. आणि घेतानाच आपण हे जाड बुडाचं स्टीलचं घेतलेलं आहे पॅन, की खाली मिल्क पावडर घातल्यामुळं काय होतं की खाली लागलं जातं ते, म्हणून जाड बुडाचं घ्यायचं नेहमी. आणि आपण जेव्हा दूध ओततोय त्याच्या अगोदर आपण हे भांडं फक्त ओलं करून घ्यायचं, म्हणजे पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच दूध घालायचं आणि मग आपण पावडर घातले.
म्हणजे दूध किंवा मिल्क पावडर लागण्याचा काही प्रश्न नाही.
मिल्क पावडर आहे ते कमी म्हणजे लागण्याचं जी शक्यता जास्त असते ते कमी होते थोडंसं ओलसर घेतल्यामुळं. तर आता हे छान असं पावडर आणि दुधाचं बॅटर छान झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर खरं एकदम कमी गोड आवडत असेल तर मिल्क पावडरचा आणि आपण जे क्रीम घालणार आहे त्याचा गोडवा परफेक्ट येतो. जर आवडत असेल तर घातली तरी चालेल, नाही घातली तरीही चालू शकते, पण आता आपण थोडीशी घालतोय कारण थोडंसं आईस्क्रीम म्हटलं की सगळ्यांना थोडं गोड पाहिजे असतं.
2 सपाट टेबलस्पून साखर घालूया.
हां, आणि आता काही साखर विरघळवायची एवढी गरज नाही आहे, कारण आपण हे शिजायलाच ठेवणार आहोत. साधारण 2-3 मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे मिल्क पावडर आणि दूध. त्यामुळे आपण हे पॅन जो घेतलेला आहे तो आपण डायरेक्ट आता गॅसवरती ठेवूया. गॅस सुरू करते मी. आणि आपण हे करताना थोडंसं गॅसची फ्लेम जी आहे ती आपण मीडियम ठेवूया, कारण लागण्याची शक्यता जास्त असते मिल्क पावडर असल्यामुळं.
मिल्क पावडर असल्यामुळे
आणि सतत हलवायचं हे, म्हणजे लागत नाही आहे. 1-2 मिनटं साधारण उकळी येते, मग उकळी आल्यानंतर परत आपण एखादा मिनिट फक्त शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटामध्ये आपली छान अशी उकळी आली आहे, वरती पण यायला लागले दूध.
छान मिल्क पावडर आणि एकजीव पण झाली त्याच्यामध्ये मस्त
हां, मिल्क पावडर अगदी एकजीव झालेली आहे. आणि हे जर थोडंसं कच्चं राहिलं तर मग ते थोडंसं असं पावडर पावडर लागतं, त्यामुळे साधारण 2 मिनटं आणि नंतर उकळी आल्यानंतर 1 मिनिट, असं 3 मिनटं आपण फक्त ह्याला शिजवून घेतोय.
पावडर लागली.
झालेले आहेत आपले 3 मिनटं. मी गॅस बंद करते आणि आपण हे बॅटर थंड व्हायला, हा मिश्रण थंड व्हायला ठेवूया.
मिश्रण पूर्ण
आपलं दूध अगदी थंड झालेलं आहे.
थंड चांगलं गार मस्त झालं.
हां, एकदम हो, कारण पूर्ण गार करून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये क्रीम घालणार आहोत. जर गरम असेल तर ते वितळलं जातं पटकन, म्हणजे जे फ्लफी आहे ना ते होत नाही आहे. त्यामुळं दूध एकदम थंड करून घ्या. आणि आपण आता हे फेटणार आहोत, त्यामुळं थोडंसं उंच भांडं घ्यायचं, म्हणजे ते फेटताना वरती उडणार नाही आहे. याच्यासाठी मी हे भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये
आणि एखादा मिनिट त्याला फिरवून घेऊया, कारण मिल्क पावडर आपली सगळी पुन्हा एकजीव होईल.
हो सगळे एकजीव हो
कारण काही वेळा काय होतं, मिश्रण थंड होताना मिल्क पावडर थोडीशी खाली बसण्याची शक्यता असते, त्यामुळे एखाद्या मिनिटभर आपण फिरवून घेऊया. 1 मिनिट फिरवून घेतला
हो 1 मिनिटभर आपण हे फिरवून घेतलं, छान जीव करून घेतली म्हणजे पावडर आणि दूध.
आणि त्याच्यामध्ये
हां, त्याच्यामध्ये आपण हे व्हिप क्रीम घालतोय की जे बाजारामध्ये आपल्याला विकत अगदी इझिली मिळते.
आणि व्हिप क्रीम अर्धा कप.
म्हणजे तर ह्याच्यामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, तर आपण ही त्यातलीच एक घेतलेली आहे.
आणि व्हिप क्रीम घातल्यानंतर फक्त एक 2 ते 3 मिनिटच त्याला फेटायचं आहे, खूप वेळ फेटायचं नाही आहे त्याला.
2 मिनटं छान आपण हे फेटून घेतलंय, अगदी छान स्मूथ अगदी त्याचं बॅटर तयार झालंय.
आता इसेन्स घालूया त्याच्यामध्ये आपण, व्हॅनिला इसेन्स, व्हॅनिला आईस्क्रीम करतोय आपण, त्यामुळे पाव टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालूया त्याच्यामध्ये, पाव टीस्पून व्हॅनिला इसेन्स. आणि एखादा मिनिटच आता परत फेटूया आपण त्याला.
इसेन्स घालून आपण 1 मिनटं फेटून घेतलं आणि आता आपण हे टीनमध्ये ओतूया.
हा आपला अर्धा लिटरचा टीन आहे. आपल्या बाकीच्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं नेहमीच सांगत आलोय की अर्धा लिटरचे, ह्याच्यामध्ये 1 लिटरचे, 1.5 लिटरचे असे टीन असतात. तुम्ही हे घेऊ शकता किंवा प्लास्टिकचे जे काही आपल्याकडे आईस्क्रीमचे डबे असतात त्याच्यामध्ये सेट करू शकता.
बरोबर एक आपला डब्बा भरलेला आहे. आता आपण ह्याला हे झाकण जे असतं ते लावून घेऊया,
आणि हे आईस्क्रीम आपण सेट करायला ठेवणार आहे. तर आपण जेव्हा आईस्क्रीम करतो तर त्याची पूर्वतयारी म्हणून काय करायचं की 2 ते 3 तास आधी आपला जो काही फ्रीझर असतो तो मॅक्झिममवर करून ठेवायचा, म्हणजे आईस्क्रीम जे आहे ते पटकन सेट होतं. आणि जेव्हा आपलं आईस्क्रीम तयार होईल तर तेव्हा काढायच्या आधी एक त्याला एक तासभर आधी त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करून ठेवलं तरी चालतं, नॉर्मल जेवढं असतं तेवढं, म्हणजे आईस्क्रीम काढायला खूप छान येतं.
म्हणजे नॉर्मल जेवढा आपला असतो तेवढा केला तरी चालू शकतो,
अदरवाईज मग काय होतं, जेव्हा तुम्ही मॅक्झिममवरच ठेवता आणि सेट करता आणि पटकन आईस्क्रीम काढता तेव्हा ते खूपच घट्ट झालेलं असतं आणि त्यामुळे ते आपल्याला स्मूथली निघत नाही. तर त्याच्यासाठी थोडंसं टेम्परेचर आपण काढायच्या आधी एक 10 मिनटं कमी करून ठेवायचं.
निघत नाही आहे.
आणि आता आपलं हे जे काही व्हॅनिला आईस्क्रीम आपण तयार करून ठेवलं आहे ते आपण सेट करायला ठेवूया. सेट करायला साधारणतः 7 ते 8 तास लागतात.
आणि ते झाल्यानंतर आपण त्याचं सर्विंग बघूया. मग
तर आज आपण व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी बघितली. ही सगळ्यांना आवडणारी आहे आणि मॅक्झिमम आणि हा बेस आहे ॲक्च्युली आईस्क्रीमचा.
हो. हो.
व्हॅनिला आईस्क्रीम हा बेस आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे बऱ्याच वेळेला जे काही वेगवेगळ्या प्रकारची आईस्क्रीम आणखीन तयार केली जातात, तर त्याला बेस म्हणून सुद्धा काही वेळेला व्हॅनिला आईस्क्रीम वापरतात. तर आज आपण व्हॅनिला आईस्क्रीम ही रेसिपी बघितली आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या YouTube, Instagram आणि Facebook या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.